नमस्कार बाळांनो, आज मी नवीन recipe घेऊन आले. आज आपण पाट्यावर मसाले वाटून चिकनची zanzanit भाजी बनवणार आहे. भाजीसाठी मी मसाले काढून घेतले. थोडस फूल, थोडी बाजरी, थोडं तांदूळ, तीळ, धने, वाळलेला कांदा, एक तुकडा दालचिनी, दोन लवंग, तीन तुकडे खोबरे, करण फुलाच्या दोन पाकळ्या, अद्रकीचे दोन तुकडे कापून घेतले, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. चला तर आता सगळे मसाले तव्यावर भाजून घेऊ. तेल टाकू अगोदर. एक चम्मच तेल टाकून घेतलं. त्यावर आता मसाले भाजून घेऊ. तर नारळ भाजून घेऊ सुक. नारळ आता चांगलं भाजून झाले. आता त्याच्यावर दुसरा मसाला भाजून घेऊ. फुल, धने, खडे मसाले भाजून घेऊ. बाजरे, तांदूळ, पांढरे तीळ एकत्र भाजून घेऊ. हे मसाले भाजून झालेले एका प्लेटमध्ये काढून घेऊ. मसाले जास्त काळे होऊ नये म्हणून त्याला काढून घेतलंय. आता कांदा भाजून घेऊ. कांद्यामध्ये थोडस तेल टाकून घेऊ. कांदा चांगला भाजतोय बघा. आता कांदा चांगला भाजायला लागला. कांदा भाजून घेतला. आता प्लेटमध्ये काढून घेऊ. चांगला लालसर रंग आलाय कांद्याला. सर्व मसाले काढून घेतले. आता याला पाट्यावर वाटून पाट्यावर मसाले वाटून घेऊ. मसाला पाट्यावर बारीक वाटून घेतलाय. आता हे काढून घेऊ. पाट्यावर कोथिंबीर, अद्रक, लसूण वाटून वाटून घेतले, काढून घेऊ. आता चिकन मी अगोदर शिजवून घेतलं होतं. त्याच्यामध्ये एक कांदा, अद्रक लसणाचा पेस्ट आणि हळद मीठ टाकून शिजवून घेतलेला आहे. कढई काळी होईल म्हणून त्याला माती लावून घेतली. आता आपण कढई चुलीवर ठेवू.
दोन चमचे तेल टाकून घेऊ. मी अगोदरच कांदा, एक कांदा आणि एक टमाटर कापून घेतलेलं आहे. तर तेलामध्ये तळून घेऊ. दोन छोटाले तमालपत्र टाकू, थोडेसे जिरे, त्याच्यामध्ये कापलेला कांदा टाकू. कांदा तळून घेतला, लालसर रंग आलाय त्याला, त्याच्यामध्ये टमाटर तळून घेऊ. कांदा टमाटर चांगलं तळून झाले, त्याच्यामध्ये आपण अद्रक, कोथिंबीर, लसणाची पेस्ट टाकू. दोन चम छोटे चमचे लाल तिखट टाकू, जिरा पावडर टाकू. याला चांगलं परतून मसाले चांगले तळून झाले. आता हे पाट्यावर वाटलेला काळा मसाला याच्यामध्ये टाकून घेऊ. हलक्या हातानं मसाल्याला तळून घेऊ. मसाला चांगला तळून झालाय, त्याच्यामध्ये चिकनचा रस्सा टाकू आणि त्याला ग्रेव्हीला शिजवून घेऊ. ग्रेव्ही आता चांगली शिजवून घेतली, त्यामध्ये आपण चिकन टाकून घेऊ. आपल्याला जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी टाकून घेऊ. त्याला चांगलं मिक्स करून घेऊ. भाजीला आता पाच मिनिट शिजू देऊ. भाजी चांगली उकळून घेतलेली आहे, त्याच्यावरून आता कोथिंबीर टाकू. बाळांनो, चुलीवरची झणझणीत चिकनची भाजी रेडी आहे. तुम्ही पण बनवा, खाऊन बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि फॉलो करा.